शेतकरी मित्रांनो आणि माझ्या प्रिय भगिनींनो, नमस्कार. मी वैशाली. आज तुमच्यासाठी एक अशी बातमी घेऊन आले आहे जी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू फुलेल. आपल्या लाडक्या बहिणींसाठी शासनाकडून एकापाठोपाठ एक आनंदाच्या बातम्या येत आहेत. दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता तर मिळतोच आहे, पण आता शासनाने एक पाऊल पुढे टाकत आपल्या भगिनींना खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक जबरदस्त गिफ्ट देण्याची तयारी केली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आता तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा तो वाढवण्यासाठी मिळणार आहे तब्बल एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज, तेही पूर्णपणे बिनव्याजी. काय आहे ही योजना, कसा मिळणार लाभ, चला सविस्तर जाणून घेऊया. काय आहे हे नवं गिफ्ट? ही योजना म्हणजे आपल्या राज्यातील महिलांसाठी खऱ्या अर्थाने एक सुवर्णसंधी आहे. ज्या भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो त्यांना आता स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतःचा छोटा मोठा उद्योग सुरू करण्यासाठी शासनाकडून एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज दिलं जाणार आहे आणि तेही शून्य टक्के व्याजदराने. म्हणजेच तुम्हाला व्याजाचा कोणताही बोजा सहन करावा लागणार नाही. या योजनेचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्या राज्यातील प्रत्येक भगिनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी, तिला मानाने जगता यावं आणि तिच्या स्वप्नांना नवी भरारी मिळावी. मुंबई बँकेचा पुढाकार आणि मुख्यमंत्र्यांची हिरवी झेंडी. या स्वप्नवत वाटणाऱ्या योजनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी मुंबई बँक पुढाकार घेत आहे. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. ते म्हणाले की ज्या लाडक्या बहिणींना शासनाकडून पंधराशे रुपये मिळतात आणि ज्यांचं खातं मुंबई बँकेत आहे, त्या जर स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय करण्यासाठी धडपड करत असतील तर त्यांना आम्ही एक लाखापर्यंतचं कर्ज तात्काळ उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यासाठी कोणतंही तारण किंवा जामीन देण्याची गरज भासणार नाही. आणि आनंदाची बातमी म्हणजे या योजनेला राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनीही हिरवी झेंडी दाखवली आहे. नुकत्याच झालेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत, जिथे चारही आर्थिक विकास महामंडळांचे संचालक आणि संबंधित खात्यांचे सचिव उपस्थित होते, तिथे मुख्यमंत्र्यांनी या योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेनुसार एका महिलेला एक लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. इतकंच नाही तर पाच ते दहा महिला एकत्र येऊन गट स्थापन करूनही मोठा व्यवसाय सुरू करू शकतात. हा देखील या योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. अजितदादांनीही दिले होते सकारात्मक संकेत. तुम्हाला आठवत असेल, यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी अशाच एका कर्ज योजनेचे संकेत दिले होते. ते म्हणाले होते की ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे पण पैशांची अडचण आहे, त्यांना तीस ते चाळीस हजार रुपयांपर्यंतचं कर्ज बँकांमार्फत उपलब्ध करून देण्याचा आणि त्या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतूनच सरकार भरेल असा आमचा विचार आहे. आता तीच संकल्पना अधिक व्यापक आणि प्रभावी स्वरूपात एक लाख रुपयांपर्यंतच्या बिनव्याजी कर्जाच्या रूपाने आपल्यासमोर येत आहे.
लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, गैरसमज दूर. या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची जी अफवा पसरवली जात होती ती पूर्णपणे खोटी आहे. शासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की ही योजना आमच्या भगिनींसाठीच सुरू केली आहे आणि ती बंद करण्याचा कोणताही विचार नाही. उलट तिला अधिक सक्षम करण्यासाठी आणि महिलांना खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनवण्यासाठीच अशा नवनवीन कर्ज योजना आणल्या जात आहेत. महिलांनो, आता तुमच्या स्वप्नांना पंख फुटणार आहेत. या नवीन कर्ज योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची, स्वतःच्या कलागुणांना वाव देण्याची आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्याची एक अभूतपूर्व संधी मिळणार आहे. ज्या महिलांमध्ये उद्योजिका बनण्याची क्षमता आहे, ज्यांच्याकडे नवनवीन कल्पना आहेत, पण केवळ भांडवलाअभावी ज्यांची स्वप्न अपुरी राहत होती, त्यांच्यासाठी ही योजना म्हणजे एक वरदानच ठरणार आहे. थोडक्यात काय तर लाडकी बहीण योजना आता केवळ दरमहा मिळणाऱ्या आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती महिलांच्या सर्वांगीण विकासाचा, त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा एक महामार्ग बनू पाहत आहे. शून्य टक्के व्याजदराने व्यवसायासाठी कर्ज आणि त्यासाठी सरकारची पाठराखण हा निश्चितच एक कौतुकास्पद आणि दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे. यामुळे आपल्या राज्यातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, कुटुंबाला हातभार लावतील आणि समाजाच्या विकासात मोलाची भर घालतील, यात तीळमात्र शंका नाही. या योजनेबद्दल आणि अशा इतर महत्त्वाच्या शासकीय योजना व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.